निकाल. आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी घ्या.
उत्तेजनाच आहे.
आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी,
1, 2 आणि 3 गाड्यावरून पाहू.
अहो पण ते लिहिलं नाही का तुम्ही?
उत्तेजनात दिले की तीनला दिले, तीनच आता दिला त्यांनी. 7 आणि 5.
आजच्या मैदानामध्ये 3 गाड्या उत्तेजनार्थ क्रमांकासाठी मानकरी झाल्या. ती तास क्रमांक 8 वरून पाहिलेली गाडी जानाई देवी प्रसन्न गोळेवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांकाला दुसरी गाडी आहे. तास क्रमांक 7 वरून पाहिलेली गाडी साईराज किरण आप्पा कालगाव शाळगाव ही पण गाडी आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी आहे.
सायराज करण जाणार प्रश्न.
आणि त्याचबरोबर
तास क्रमांक 8.
5 का 6?
आणि
ही तिसरी पुकरा उत्तेजना.
8 7 झालं, पुढं बोला.
5 नंबरची.
तास क्रमांक 5 वरून पाहिली गाडी आहे तुळजा भवानी प्रसन्न सत्यजित मेडिकल. या 3 गाड्या आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानासाठी उत्तेजनार्थ क्रमांकाच्या मानकरी आहेत. आणि लक्षात घ्यायचं आहे 6, 7 आणि 8 जे बक्षीस असेल ते एकत्र केलं जाईल आणि रक्कम तिन्ही गाडीत एकसारखी वाटली जाईल.
घ्या निकाल घ्या. ते 8 गाड्या कुठल्या ते बघा.
1 नंबर सांगा.
आता 6 नंबर पुकारा पाहिजे ना.
काय झालंय, लॉटमध्ये सगळं पाणीच झालंय, त्यामुळे कळना झालंय काय झालंय ते. आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी किती नंबर तास आहे?
12 गाऊन घे. 7 नंबर, 6 नंबर.
आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून पाहिली गाडी कुमारी ज्ञानेश्वरी विनायक शिंदे मायणी या गाडीचा पंचम क्रमांकाला.
आता म्हणते पुकरा पुकरा.
आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी
1 वर 1 वर
तास क्रमांक 1 वरून पाहिली गाडी अक्षदा विठ्ठल मधने बापू शेठ गाराळे गाराळेवाडी सुनील जाधव देवापूर या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
2 नंबर, 3 नंबरचे मानकरी,
आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी तास क्रमांक 2 वरून पाहिली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न जाम्या ग्रुप आरडगाव तेजा ग्रुप गिरवी या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
4 वरचे 2 नंबर.
तिसरा क्रमांकाला. आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून पाहिली गाडी वजीर ग्रुप जाधववाडी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला. आणि चोराडेकरांचं सुंदर असं मैदान झालं आणि त्या मैदानातील चोराडे केसरी किताबाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी बाळूमामा मारसोना बबन सेठ यमगर मासुर्णे प्रकाश सेठ सुळे झरे या तास क्रमांक 3 वरून पाहिली गाडी बाळूमामा मारसोना बबन सेठ यमगर मासुर्णे प्रकाश सेठ सुळे झरे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
3 नंबर तास.
विजय गाडी मालकांचा चालकांचं अभिनंदन. आणि लक्षात घ्या, जे लॉट लिहिलं होतं त्याच्यावर पाणी पडल्यामुळे ते व्यवस्थित दिसत नाही, आमचे एवढी <laughs> चूक लक्षात घ्या.